मैत्रिणींनो, हे बघा, आपण साठवणीच्या मिरच्या करणार आहोत. हे छान लागतात. कधी वरण भात असला किंवा आमटी वगैरे असली ना, त्या मिरच्या तळून छान लागतात. हे बघा, छान धुवून घ्यायच्या मिरच्या 2-3 पाण्यामध्ये. मी या मल्यातून आणलेल्या आहेत. फवारणी वगैरे केलेली असते ना, 2-3 पाण्यात छान धुवून घ्यायचे. मी 2 पाण्यात धुवून घेते. मी दह्यामधल्या मिरच्या नाही करणार, दह्यातल्या मिरच्या नाही आवडत आम्हाला, त्या आंबट लागतात. छान धुवून घेतलेल्या आहेत. गावठी मिरच्या अशाच असतात छोट्या. हे बघा, अशा चांगल्या उभ्या चिरून घ्यायच्या. देठं काढायची नाही, तशीच ठेवायची. हे बघा, आपण सगळ्या मिरच्या चिरून घेऊया. हा व्हिडिओ मी 2 महिन्यापूर्वीच केलेला, पण सासरे वारले त्याच्यामुळं राहून गेलेला. हे बघा, सगळ्या मिरच्या चिरून झालेल्या आहेत. मीठ घ्यायचा, हळद घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचा. आपल्याला याच्यामध्ये जास्त हळद घ्यायची आहे. बघा, असे भरून घ्यायच्या मिरच्या.
मिठाला नंतर पाणी सुटतं म्हणून आपण प्लॅस्टिकवरच घालायच्या, परातीमध्ये वगैरे घालायच्या नाही सुकत. स्टीलचं भांडं खराब होतं मिठाने. छान भरून घ्यायच्या. हे बघा, सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. मी आता उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, छान वाळलेल्या आहेत मिरच्या. हे बघा, तळलेल्या मिरच्या अशा चांगल्या काळ्या अशा चांगल्या लाल होऊन द्यायच्या, म्हणजे छान लागतात.